Maharashtra Land Revenue Tribunal Constitution, power, appeal and review under MLRC 1 1966, अर्थात महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 अंतर्गत महाराष्ट्र जमीन महसूल न्यायाधिकरण अर्थात Maharashtra Land Revenue Tribunal MLRT ही विशेष न्यायिक संस्था स्थापन करण्यात आलेली आहे. त्याचे न्यायाधिकरणाचे मुख्य उद्दिष्ट महसूल अधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशांचे न्यायालयीन पुनर्विचार करणे, न्यायालयाचे न्यायाधिकरणाचे किंवा त्या संदर्भातले अपील व पुनरावलोकनाचे अधिकार, अर्धन्यायिक क्वॅझी ज्युडिशियल प्राधिकरण या संदर्भात खालील चर्चा आपण करणार आहोत. आणि या संदर्भातच MLRC अंतर्गत न्याय व महसूल प्रशासनातील सुसंगतता राहण्यासाठी ट्रिब्युनल महत्त्वाची काय भूमिका बजावते या संदर्भात सविस्तर अर्थपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. विनंती एवढीच आहे, Law in Marathi हे BA LLB आणि LLBच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचं अभ्यासपूर्ण माहिती देणारं यूट्यूब चॅनल आहे. इतर कायदेविषयक संदर्भात सुद्धा माहिती इथं तुम्हाला अपेक्षित मिळेल. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनल सबस्क्राईब करा. MLRT हे कायदा व महसूल विषयातील विशेष न्याय, स्पेशल लाईट जस्टिस असे प्राधिकरण आहे. कलेक्टर, सब डिव्हिजनल ऑफिसर किंवा इतर महसूल अधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशावर अपील, रिव्हिजन ऐकून निर्णय देण्याचे अधिकार ट्रिब्युनलला आहेत. न्याय प्रक्रिया नैसर्गिक न्यायाच्या तत्वावर, नॅचरल जस्टिस आधारित असते. Constitution of the tribunal section 315 आणि 319 अर्थात MLRC 1966 अंतर्गत चॅप्टर 13A मध्ये न्यायाधिकरणाची स्थापना केलेली आहे. ती कशा पद्धतीची स्थापना आहे हे आपण सविस्तर चर्चा करूयात. त्याची रचना, सदस्य यांची संख्या शासन नियमानुसार ठरवली जाते. सदस्यांची पात्रता, सेवा, अटी व नियुक्ती प्रक्रिया राज्य शासन ठरवते. स्वतंत्र, निपक्ष व तज्ज्ञ न्याय मिळावा म्हणून ट्रिब्युनलचे गठन केले जाते. पॉवर ऑफ ट्रिब्युनल सेक्शन 315 ते 320, 318. अपीलेट ज्युरिडिक्शन सेक्शन 315(1A, कलेक्टरने दिलेल्या मूळ आदेशावर ओरिजिनल ऑर्डर किंवा MLRT दाखल करता येते. महसूल व जमिनीशी संबंधित अनेक प्रकरणामध्ये MLRT ही अंतिम अपीलीय प्राधिकरण असते. 2. रिव्हिजन ज्युरिडिक्शन सेक्शन 315(1).
बी 315(2). कलेक्टर यांनी दिलेल्या अपीलीय निर्णयांचे पुनरावलोकन, रिव्हिजन अर्थात, करण्याचा अधिकार MLRT ला आहे. पुनरावलोकनाचे आधार: 1, कायदेशीर चूक. 2, प्रक्रियेतील दोष. 3, महत्त्वाच्या मुद्द्याकडे दुर्लक्ष आणि 4, अधिकाराचा अतिरिक्त किंवा दुरुपयोग. सिव्हिल कोर्ट सेक्शन, तिसरा मुद्दा आहे सेक्शन 318. MLRT ला सिव्हिल कोर्टमध्ये अधिकार आहेत. MLRT civil कोर्टाप्रमाणे अधिकार हे साक्षीदारांना नोटीस किंवा समन्स देणे, पुरावे देणे किंवा तपासणे, हजेरी लावण्यास सक्ती करणे, शपथपूर्वक साक्ष घेणे. MLRTची कार्यवाही न्यायालयीन प्रक्रिया समजली जाते आणि IPC आणि CRPC संबंधित तरतुदी लागू होतात. चौथा मुद्दा आहे स्टेट गव्हर्नमेंट ओव्हरसाईट, सेक्शन 315(3), 315(4). शासनाला ट्रिब्युनलच्या अधिकार क्षेत्रामध्ये विस्तार, मर्यादा आणि बदल करण्याचा अधिकार आहे. म्हणजे ट्रिब्युनल जरी स्थापन केलं तर त्याच्यामध्ये बदल करण्याचा अधिकार हा राज्य सरकारला आहे. इंटरप्रिटेशन ऑफ लॉ, सेक्शन 320. जर कायद्याच्या गंभीर किंवा जटिल प्रश्नाचा निर्णय लागला तर प्रकरण राज्य शासनाकडे पाठवता येते आणि MLRT कायद्यातील अस्पष्ट किंवा महत्त्वाच्या मुद्द्यांचे स्पष्टीकरण देते. अपील्स अँड रिव्ह्यू या संबंधी आपण सेक्शन 315 कंसात 6 प्रमाणे याच्यावर चर्चा पाहत असताना कलेक्टरच्या आदेशाविरुद्ध 60 दिवसात च्या आत अपील दाखल करता येते. दुसरा लिमिटेशन सेक्शन म्हणजे ऍक्ट 1963 नुसार विलंब माफ केला जाऊ शकतो आणि अपील प्रकरणामध्ये कागदपत्रे, पुरावे, आदेशाची प्रत, कोर्ट फी यांची आवश्यकता असते. 2, रिव्ह्यू सेक्शन 322 नुसार MLRT स्वतःचे निर्णय पुनरावलोकन करू शकते जर नवीन व महत्त्वाचे पुरावे मिळाले, नोंदीवर स्पष्ट चूक, एरर अपॅरमेंट दिसली, न्याय प्रकरण अस्तित्वात आहे. पुनरावलोकन अर्ज 90 दिवसात करणे आवश्यक. आणि फायनॅलिटी ऑर्डर सेक्शन 321. MLRT निर्णय अंतिम समजले जातात. राज्य शासनाकडून की इतर अधिकारी MLRTच्या निकालावर अपील करू शकत नाहीत. न्यायिक कारवाईवर स्थैर्य अंतिम निश्चित करण्यासाठी ही तरतूद आहे.
Execution of order section 323 नुसार एक्झिक्युशन ऑर्डर्स अंतर्गत MLRTचे आदेश राज्य शासन अथवा महसूल आदेशाप्रमाणे अंमलात आणले जातात. कलेक्टर किंवा योग्य अधिकारी त्यांची अंमलबजावणी करतो. मिसलेनियस प्रोव्हिजन्स पाहायचे म्हटले तर ज्युरिस्डिक्शनल लिमिट्स सेक्शन 316, MLRT खालील मुद्द्यावर निर्णय देऊ शकत नाही. ते कोणते? तर जे प्रकरण आधीच न्यायालयात प्रलंबित आहे, म्हणजे सब ज्युडिस. आणि दोन, एखादा कायदा वैध आहे किंवा अवैध आहे यावर प्रश्न, हे अधिकार उच्च न्यायालयाचे आहेत. यातला दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे रूल्स आणि प्रोसिजर सेक्शन 319 ते 325, सदस्यांची पात्रता, कार्यपद्धती, फी, कागदपत्रे, सुनावणी नियम हे सर्व राज्य शासन नियमांद्वारे नियंत्रित करते. कोर्ट फी सेक्शन 324 नुसार अपील व पुनरावलोकन अर्जासाठी कोर्ट फी आकारली जाते. फीची रक्कम जमीन दात्याचा अवलंब असते आणि ॲडिशनल फीचर्स तो ट्रिब्युनल जलद, तांत्रिक, विशेष तज्ज्ञ न्याय प्राप्त होतो. महसूल प्रशासन आणि सुसंगत पारदर्शक ठेवते. कलेक्टर, सुपिरियर रेव्हेन्यू ऑफिसरच्या चुका दुरुस्त करण्याची व्यवस्था उपलब्ध असते आणि नैसर्गिक न्यायाचे तत्व पालन होते. भविष्यातील समान प्रकरणासाठी मार्गदर्शक निर्णय उपलब्ध होतात. कॉन्सिलेशन याच्यामध्ये शेवटी सांगता येतील की महाराष्ट्र जमीन महसूल न्यायाधिकरण हे MLRC 1906 अंतर्गत महत्त्वाचे आहे. क्वासी ज्युडिशियल प्राधिकरण आहे. कलेक्टर व इतर महसूल अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार अपील, रिव्हिजन आणि रिव्ह्यू हे ऐकून योग्य निर्णय देते. सिव्हिल कोर्टचे अधिकार वापरून न्याय प्रक्रिया पारदर्शक करते. यांचे निर्णय अंतिम असून महसुली प्रशासनातील स्थैर्य न्याय यासाठी ट्रिब्युनलची आवश्यकता असते. अशा पद्धतीनं ट्रिब्युनलची स्थापना आणि त्यांच्या अंतर्गत जो ढाचा आहे याची चर्चा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून विस्तृत पद्धतीने करता येईल. आता याच्यातला दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, तो प्रश्न असा आहे की revenue officer, their powers and duties under MLRC 1966, म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल व्यवस्थापन, संकलन, नोंदवही फेरफार, जमाबंदी, सीमांकन इत्यादी कामासाठी महसूल अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या असतात. आणि हे अधिकारी MLRC 1966 व इतर लागू कायद्यानुसार काम करतात. राज्य, विभाग, जिल्हा, तालुका आणि सर्कल आणि गाव या श्रेणीने महसुली व्यवस्था कार्यरत असते. महसूल अधिकाऱ्यांचे अधिकार व कर्तव्य MLRC मधील विविध कलमात स्पष्ट करण्यात आले आहेत. Revenue officer classification under MLRC 1966, chief controlling authority म्हणजे डिव्हिजन लेवल, डिव्हिजनल कमिशनर, विभागीय आयुक्त. थोडक्यात हा विभागातील जमीन महसूल विषयातील सर्वात उच्च नियंत्रक अधिकारी आहे. राज्य शासनाच्या नियंत्रणाखाली काम करतो आणि विभागातील सर्व महसूल अधिकाऱ्यांवर नियंत्रण व देखरेख ठेवतो. त्याच्या खालचा दुसरा म्हणजे revenue officer in division, section 7(9. राज्य शासनाच्या प्रत्येक विभागासाठी कमिशनरची नियुक्ती असते. त्यांना सहाय्य करण्यासाठी ॲडिशनल कमिशनर आणि असिस्टंट कमिशनर अशांची नियुक्ती होत असते. काही वेळा एकाच अधिकाऱ्याला दोन किंवा अधिक विभागाचे कार्यही देऊ शकतात. त्याच्यामधला तिसरा आहे म्हणजे revenue officer in district collector, अर्थात डिस्ट्रिक्ट कलेक्टर. म्हणजे रेव्हेन्यू ऑफिसर च्या अंतर्गत जे कोण आहेत तर ते कलेक्टर. कलेक्टर प्रत्येक जिल्ह्यासाठी कलेक्टर नेमले जातात. जिल्ह्यातील पूर्ण जबाबदारी त्यांच्यावर असते आणि मुंबई शहरासाठी स्वतंत्र कलेक्टर असतो. त्याच्या खाली असतो तहसीलदार. तालुक्यातील महसूल प्रशासनाचे प्रमुख अधिकारी तालुका स्तरावर जमाबंदी, वर्गणी, नोंदी, फेरफार, वसुली, दंड, परवानगी इत्यादी कामे ते पाहतात. आणि तिसरा ॲडिशनल रेव्हेन्यू ऑफिसर जो आहे तो additional collector, assistant collector, deputy collector, additional तहसीलदार आणि नायब तहसील हे सर्व कलेक्टर व तहसीलदार यांच्या कार्या सहाय्य करतात. म्हणजे हा तिसरा मुद्दा. आता याच्यामध्ये additional collector, assistant collector, additional वेगळा, असिस्टंट वेगळा, डेप्युटी कलेक्टर वेगळा, ॲडिशनल कलेक्टर वेगळा, ॲडिशनल तहसीलदार आणि नायब तहसीलदार. सब डिव्हिजनल ऑफिसर SDO, उपविभागीय कलेक्टर एखाद्या असिस्टंट डेप्युटी कलेक्टरला SDO म्हणून नियुक्त करू शकतो. SDO एक उपविभागातील महसूल प्रशासन सांभाळतो. सर्कल ऑफिसर आणि तलाठी. Circle officer, circle collector circle स्तरावरील महसुली कामकाज पाहतात. तलाठी गटगाव अच्छा सज्जा यासाठी महसूल नोंदणी, फेरफार, हद्द पद्धतीचे नोंदपत्र राबवणे आणि त्यांची जबाबदारी. आणि कोतवाल, सहावा मुद्दा, गावातील मूलभूत प्रशासनिक व माहिती संकलित मदत करणारा हा अधिकारी असतो. आणि याच्यानंतर त्यातला सर्वे ऑफिसर, सेक्शन 14 ते 17, जमीन अभिलेख व सर्वे करण्यासाठी स्वतंत्र सर्वे अधिकारी नियुक्त केले जातात. याच्यामध्ये असेसमेंट म्हणजे settlement commissioner, director of land record, deputy director of lands record आणि डिस्ट्रिक्ट इन्स्पेक्टर ऑफ लँड यांचाही समावेश होतो. सर्वे, फेरफार, नकाशे, सीमांकन व भूमिलेख व्यवस्था यांची जबाबदारी असते. तर याच्यामध्ये कमिशन म्हणजे कॉम्बिनेशन ऑफ ऑफिसेस म्हणजे सेक्शन 18मध्ये राज्य शासनाच्या एखाद्या अधिकाऱ्यास एकापेक्षा जास्त पदाचे संयुक्त अधिकार देऊ शकते, त्यामुळे प्रशासकीय कार्यक्षमता वाढते. म्हणजे डेलिगेशन, व्हॅकन्सीज आणि subordination and appointments. Delegation of powers म्हणजे राज्य शासन नियुक्त व अधिकाऱ्यांचे वाटप काही वरिष्ठ अधिकाऱ्यांना कलेक्टर आणि SLR पेक्षा वर देऊ शकते. टेम्पररी वॅकन्सी सेक्शन 11 नुसार कलेक्टर सुट्टीवर असल्यास ॲडिशनल कलेक्टर किंवा डेप्युटी कलेक्टर तात्पुरते कार्य करतात. तहसीलदार अनुपस्थित असल्यास ॲडिशनल तहसीलदार किंवा नायब तहसीलदार कार्यभार सांभाळतात. आणि सबऑर्डिनेशन ऑफिसर्स म्हणजे सर्व महसुली अधिकारी राज्य शासनाच्या अधीन असतात. म्हणजे विभागातील अधिकारी म्हणजे कमिशनर यांच्या अधीन, जिल्ह्यातील अधिकारी कलेक्टर यांच्या अधीन आणि महसुली अधिकाऱ्यांची श्रेणी ही राज्य शासन निश्चित करते. आता याच्यामध्ये पुढच्या काही खालील गोष्टी जर पाहायच्या म्हटलं तर appointments to be notified section 10 म्हणजे तहसीलदार व त्यांच्यावरील पदांच्या नियुक्तीचे राजपत्रात अधिसूचना नोटिफिकेशन करणे आवश्यक असते आणि अधिकारी पदावर स्वीकारल्यापासून नियुक्ती प्रभावी ठरते. Powers of duties of revenue officer, general powers कोणते आहेत? तर आधी तहसीलदारपेक्षा वरच्या सर्व महसुली अधिकाऱ्यांना तपासणी, देखरेख, अपिलीय सूचना, महसुली नोंदीची पडताळणी, जमावबंदी, फेरफार, हद्दी अशा कामांचे अधिकार असतात. दुसरा याच्यातला मुद्दा आहे ते म्हणजे कलेक्टर्स पॉवर्स. जिल्ह्यातील असिस्टंट डेप्युटी कलेक्टर यांचे अधिकार कलेक्टर स्वतःही वापरू शकतो. विविध कर्तव्यांचे वाटप पुनर्वाटप करू शकतो. अपील, दंड, परवानगी, जमीन हस्तांतर, हद्दविषयक विवाद, महसुली इत्यादी निर्णयावर क्षम अधिकार त्यांच्याकडे असतात. तर सब डिव्हिजनल ऑफिसर जो SDO आहे त्यांच्या उपविभागात कलेक्टर प्रमाणे अधिकार असतात. तथापि कलेक्टर आवश्यक असल्यास त्यांच्या अधिकारावर मर्यादा आणू शकतो. आणि तहसीलदार, चौथा मुद्दा, तहसीलदार आणि नायब तहसीलदार कलेक्टर व राज्य शासनाने दिलेल्या कार्याचे पालन, तालुका जमाबंदी, महसूल नोंदणी, फेरफार नोंदी, जमीन वाटपांचे प्रारंभिक परीक्षण आणि मंत्रिपदासारखे कार्य उपकर्मचाऱ्यांना देऊ शकतात, परंतु जबाबदारी स्वतःची राहते. ॲडिशनल रेव्हेन्यू ऑफिसर म्हणजे राज्य शासन ज्या कार्यासाठी त्यांना अधिकृत करते ते अधिकार त्यांना दिले जातात. उदाहरण, परवान्यांचे नूतनीकरण, दंड नोंदणी, नकाशे इत्यादी तयार करणे. स्टेट गव्हर्नमेंट कंट्रोल सेक्शन 21 नुसार महसुली अधिकाऱ्यांनी राज्य शासनाचे सर्वसाधारण जनरल ऑर्डर्स, विशेष आदेश म्हणजे काटेकोरपणे त्याचे पालन करणे. आणि जनरल इन्स्ट्रक्शन ऑफ रेव्हेन्यू याचा जर थोडक्यात चर्चा करायची म्हटलं तर राज्य शासन व MLRC नियमावलीप्रमाणे काम करणे आवश्यक असतात. अधिकाऱ्यांचा दुरुपयोग होऊ नये म्हणून स्पष्ट मार्गदर्शक सूचना असतात आणि नीती नियम, जमाबंदी, सर्वे, हद्द, वसुली इत्यादीमध्ये पारदर्शकता राखणे आवश्यक आहे. याचा निष्कर्ष काढून शेवटी असं म्हणता येईल की महाराष्ट्रातील महसूल प्रशासन 1966 मधील तरतुदीवर आधारित असून विविध स्तरावरील महसुली अधिकारी अर्थात जमीन नोंदी, महसूल वसुली, फेरफार, सीमांकन, अपील व पुनरावलोकन या सर्व बाबींमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. आता राज्य शासनाच्या आधिपत्याखाली जे विभाग येतात राज्य सरकारच्या, तो म्हणजे विभाग अर्थात डिव्हिजन, डिस्ट्रिक्ट अर्थात जिल्हा, म्हणजे विभाग, जिल्हा, तालुका, सर्कल व गाव अशी प्रणाली अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने कार्य करते आणि जमीन व महसूल व्यवस्थापनाचे नियमन करते. या प्रश्नामध्ये आपण सविस्तर अशा गोष्टीची रचना या ठिकाणी पाहिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की रेव्हेन्यू ऑफिसरची जी काही अधिकार आणि कर्तव्य आहेत, पॉवर आणि ज्या ड्युटीज आहेत ते पाहण्याचा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.